Java की Python? लाखो स्टुडंटचा हाच प्रश्न आहे, सर मी Java करू की Python करू? आता तर लय मोठं कन्फ्युजन झालंय, कारण Aadi आणि Javaवरती Java चालू आहे, Aadi and Pythonवरती Python सुरू होत आहे. मग सर आम्ही Java करावं का Python करावं? करावं तरी काय? पण या व्हिडिओमध्ये नेमकं करायचं काय हे मी सांगणार आहे. दुसरी गोष्ट, केल्यावर होतंय काय हे मी सांगणार आहे. आणि तुम्ही Javaच का करावं याचं रिझन तुम्हाला भेटेल, तुम्ही Pythonच का करावं याचं मग रिझल्ट भेटेल. मग दोन्ही पण करायचे का, अशी अजिबात गोष्ट नाहीये. हे सगळं तुमच्या इंटरेस्टवरती डिपेंड आहे. ते कसं या व्हिडिओमध्ये. सगळ्यात सुरुवातीला जय शिवराय, जय शिवराय, जय शिवरायचा स्पॅम या व्हिडिओला झाला पाहिजे, कारण या व्हिडिओचा रीच आपल्याला प्रत्येक मराठी पोरांच्या घरापर्यंत, मोबाईलपर्यंत पोहोचवायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांना विनंती, एक लाईक आणि जय शिवराय होऊन जाऊ द्या. ऐका मग, Java Pythonमध्ये तुमचं कन्फ्युजन वाढत चाललंय, काय करावं, कशामध्ये स्कोप आहे, AI आहे म्हणून Pythonकडे जावं, Aadi आणि Java नुसतं Java Java करतोय म्हणून Javaकडे जावं, तर असा कुठलाही विषय नाही आहे. बघा, माझी सगळ्यांना विनंती आहे भाऊ, तुम्ही Javaचे काही सेशन करा. ओके, 1 2 3 Javaचे सेशन करा, 1 2 3 Pythonचे सेशन करा. जो तुम्हाला असं म्हणजे इंटरेस्ट ज्याच्यामध्ये वाढतोय ना, अरे हे भारी प्रोग्रामिंग आहे यार, माझं करिअर याच्यामध्ये सेट होऊ शकतं, you can go with that. डोकं लावायचं नाही, ऐकत बसायचं नाही, कारण प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेजला स्कोप आहे. येते लक्षात? मग ती Java असो किंवा Python असो, भाई स्कोप आहे म्हणजे आहे. इन फ्युचरमध्ये हजारो जॉब्स त्याच्यामध्ये क्रिएट होणार आहेत. त्यामुळं असं नाही की Javaचा स्कोप जाणार आहे, Pythonचा स्कोप वाढणार आहे, अजिबात असं काय होणार नाही आहे. तुमचा इंटरेस्ट कुठं आहे, your interest is very important. आणि प्रोग्रामिंगमध्ये इंटरेस्ट जर असेल ना तरच करिअर सेट होतं आहे. नाहीतर बाबा याला 10 लाखाचं पॅकेज लागलं, याला 15 लाखाचं लागलं, चला मला पण लागेल, हा फोमो काढून टाका. <laughs> असं नसतंय होत, याला लागलं म्हणजे तुम्हाला लागेल असं थोडी आहे, राईट? त्याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट त्या लेवलचा आहे का? त्याला 15 लाखाचं पॅकेज लागलं ना, त्याने ज्या इंटरेस्टने सगळ्या गोष्टी केल्या, तुम्हाला त्या प्रोग्राम लँग्वेजमध्ये इंटरेस्ट आहे का? इंटरेस्ट लय महत्त्वाचा आहे. बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट महत्त्वाचा असतो, असतो की नाही? तुम्हाला आता माहीत आहे, ते एक्झाम्पल द्यायची गरज नाही आहे. त्यामुळे इंटरेस्ट तुम्हाला त्या सक्सेसपर्यंत पोहोचवणार आहे. मग Java आणि Pythonमधलं कन्फ्युजन दूर करून टाका. जी सोपी वाटते गो विथ that. आता सर कोणती सोपी आहे ते पण सांगा ना. बघा, मी तर सांगायला सांगेल Python सोपे, आणि असं पण म्हणेल Java पण सोपे. सर असं थोडी असतं, दोन्हीपैकी एक सांगा की. हे तुमच्यावर डिपेंड करतं भाऊ. <clears throat> तुम्ही काय करा, सेशन्स करा. Javaचे सेशन्स आपले चॅनलवरती अवेलेबल आहेत, Pythonचे सेशन उद्यापासून चालू होते रविवारपासून, राईट? त्यामुळे दोन्हीचे सेशन करा. तुम्हाला कसं वाटतं एक्झॅक्टली बघा, Java सोपं वाटतंय की Python सोपं वाटतंय, गो विथ that, बिंदास जावा. फ्युचर डेफिनेटली आहे तिथं. फक्त एकदा का पकडलं ना भाई, बाप बनायचं त्यामध्ये, बाप बनायचं. कारण सगळेजण जातात यार, फील्ड चूज करतात, Java choose करतात, Python choose करतात, पण प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये ते महारत हासिल करत नाहीत. That's why त्यांना जॉब भेटत नाही.
येते लक्षात? कारण मित्रांनो, जॉब्स खूप अवेलेबल आहेत. मी परत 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 तीच तेच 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 का सांगतोय? जॉब्स खूप अवेलेबल आहेत, फक्त त्या स्किल सेटचा एम्प्लॉई स्टुडंट भेटत नाही आहे, खरंच भेटत नाही आहे. कारण आपण मार्केटमध्ये जाताना काय म्हणतो आपण? <clears throat> आता let suppose me business owner आहे, कंपनी आहे माझी, मी काय म्हणेल? चांगला एम्प्लॉई शोधा, बेस्ट एम्प्लॉई शोधा. बेस्ट मार्केटमध्ये याचीच कमी आहे. बेस्ट नाही रे, सगळे आहेत, सगळे Java शिकलेले आहेत, पण बेस्ट म्हणून बेस्ट बनायचंय भाऊ, बेस्ट बनायचंय. ओके, आणि बेस्ट मी बनवणार आहे, don't worry about it. आपली फुल स्टॅक जावाची पण सिरीज चालू आहे, प्रामाणिकपणे फॉलो करा. डेडिकेशन तुमचं लय महत्त्वाचं आहे, कारण बेस्ट बनण्यासाठी मित्रांनो डेडिकेशन खूप महत्त्वाचं असतं, कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते. ओके, त्यामुळं बेस्ट बनायचं आहे तुम्हाला. बेस्ट म्हणलं की जॉब आहे बरं का, बेस्ट म्हणलं की जॉब आहे, त्याच्यामध्ये काहीच दुमत नाही आहे. त्यामुळे बेस्ट बनायला शिका, नाहीतर असे खूप Java developer आहेत मार्केटमध्ये, काहीच व्हॅल्यू नाही. ओके, दुसरी गोष्ट, आता Java Pythonमधचं कन्फ्युजन दूर झालं. सर Javaच करावं तर Javaच का करावं आणि Python करायचं तर Pythonच का करावं? सांगतो ऐका. कारण मित्रांनो, Javaचा स्कोप आत्ता नाही आहे, लई जुना आहे. Java ज्यावेळेस डेव्हलप झाली 1995-96ला पहिलं व्हर्जन आलं, तेव्हापासून Javaचं मार्केट गाजतंय, वाजतंय. तेव्हापासून Javaचे प्रोजेक्ट्स बनत आलेत आणि आता Javaचे एवढे प्रोजेक्ट्स मार्केटमध्ये आहेत आणि these projects are called legacy project, old projects. आणि भाई त्याच्यावरती डेव्हलपमेंट स्टील चालू आहे, अपडेशन स्टील चालू आहे. मोठ्या मोठ्या MNC कंपन्या Java choose करतात प्रोजेक्ट्स बनवण्यासाठी आजच्या घडीला सुद्धा. Reason is that Java is very strong programming language, Java is very secure programming language. हे रिझन आहे भाऊ. त्यामुळे Java लई जुन्यापासून आलंय आणि आता सुद्धा मार्केटमध्ये Java आहे, Java होता, Java पुढं राहणार आहे. ओके, हे रिझन आहे. Javaचे खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत, तुम्ही बघा. तुम्ही जर नेटफ्लिक्स उचललं तिथं पण Java आहे, Python पण आहे बरं का तिथं. YouTube उचला तिथं पण Java आहे, Python पण आहे. उबर घ्या, दुनियाभराचे ॲप्लिकेशन घ्या, बँकिंगचे सगळे ॲप्लिकेशन घ्या, गव्हर्नमेंटचे ॲप्लिकेशन, भाई Java बिंदास यूज झाला तिथं. मोठे मोठे गेम्स असतील, Java use झाला, माइनक्राफ्ट असेल, राईट. मग मी म्हणत नाही Python नाही आहे. ओके, Python Java नंतर मार्केटमध्ये आलेली दुसरी प्रोग्रामिंग लँग्वेज आहे आणि Pythonचा स्कोप AIमुळं लय वाढत चाललाय, लय वाढत चाललाय. त्यामुळे Javaचा स्कोप कमी होणार नाही आहे. ओके, पहिली गोष्ट. Pythonचा पण स्कोप लय वाढत चाललाय. आता सध्या मार्केटमध्ये Pythonचे जॉब्स कमी जरी असले, येणाऱ्या 2 वर्षात, हा व्हिडिओ बघा, डेट बघा, येणाऱ्या 2 वर्षात Pythonचे जॉब्स आणखीन वाढणार आहेत. आता सुद्धा आहेत, बेस्ट पाहिजे, बेस्ट. ओके, त्यामुळं Pythonचे जॉब सुद्धा वाढणार आहेत. कारण भाई Pythonचा यूज करून AIचे मॉड्यूल बनतायत आणि AI जो यूज करेल तेच डेव्हलपर टिकतायत. त्यामुळे Python जर तुम्हाला येत असेल, Pythonचा यूज करून जर तुम्ही AI model बनवायला लागले, भाई और क्या चाहिए, काय पाहिजे आणखीन? त्यामुळे Pythonचा स्कोप मार्केटमध्ये होता मित्रांनो, आहे सुद्धा, आणि पुढं भयानक वाढणार आहे, भयानक, Javaपेक्षा जास्त.
हा सर, आता बरं वाटलं, आत्ता मात्र Python choose करतो. बिंदास करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त बेस्ट बना भाऊ, बेस्ट बना. कुठलीही प्रोग्राम लँग्वेज घ्या, त्याच्यामध्ये बाप बना. हे सेंटेन्स असं घरामध्ये चिटकून ठेवायचं. तर कुठल्याही फील्डमध्ये जा, मग कुठली फील्ड असेल, ITच नाही, कुठलीही, जगात जेवढ्या जेवढ्या फील्ड्स आहेत, जिथं जिथं जाऊन तुम्हाला जॉब्स करावा लागतो किंवा बिझनेस करा, बाप बनायचं भाई. म्हणजे बाप म्हणजे महारत हासिल करायची, स्ट्रॉंग बनायचं, त्याच्यामध्ये बेस्ट बनायचं. ओके, कोणीच तुम्हाला अडवणार नाही. ओके, दुसरी गोष्ट सर, Java कुठून करावं, Python कुठून करावं? सोपं आहे आन्सर. Javaसाठी Aadi and Java YouTube channel ready आहे. हिंदीतून आहे, मराठीतून आहे, कसं करायचं ते करा. मराठी मराठी मराठीतून करा. फुलस्टॅक Javaची सिरीज चालू आहे. परत पेड बॅचचे सुद्धा लेक्चर्स मी अपलोड केलेत कोर Javaचे. You can check out our channel. Okay, Aadi and Java 2.0. तर Python कुठून करावं? अरे Pythonसाठी काय दोस्ता टेन्शन घेतो. Pythonसाठी उद्यापासून म्हणजे रविवार 26 ऑक्टोबर संध्याकाळी 6 वाजल्यापासून चालू होतंय. रान पेटवलंय भाऊ, Python सुरू होतंय फ्रीमध्ये, तिथून Python करायचं. ओके, 6 महिन्यापर्यंत हा कोर्स जाईल, फ्री ऑफ कॉस्ट असेल, एकही रुपया द्यायची गरज नाही आहे. पण मार्केटमध्ये तुम्हाला माहीत असेल 50-50 हजार फीस घेतली जाते, पण पोरांना मात्र PPTवरती शिकवलं जातं. This is Python, Python is a general purpose language. झालं रे Pythonचं लेक्चर. ही सिच्युएशन आहे. त्यामुळं असं जर तुम्हाला नॉलेज भेटत असेल तर नक्कीच बेस्ट तर त्यातून बाहेर पडणार नाही. सिम्पल आहे, बेस्ट तर नाही बाहेर पडणार, अजिबात नाही बाहेर पडणार. ठीक आहे, त्यामुळं बेस्ट बनायचं आहे कोणासोबत? Aadi and Javaसोबत, Aadi and Pythonसोबत. मग Java करा, Python करा, काहीही करा, त्याच्यामध्ये बोला की बाप बना.